शिवाजी पार्क मैदानामध्ये गवत लागवडीची चाचणी घेण्यात आली आहे. धुळीच्या प्रदूषणाला रोखण्यासाठी ही चाचणी करण्यात आली. गवत लागवडीसाठी ऐंशी लाखांचा निधी महानगरपालिकेनं मंजूर केलेला आहे. गवत लागवडीची चाचणी सुरू आहे आणि पालिकेकडून नाना नानी पार्कच्या शेजारी दोनशे चौरस मीटरवरती काम सुरू केलेलं आहे.
दादर येथील छत्रपती शिवाजी पार्क मैदान हा धुळीच्या कारणामुळे वारंवार चर्चेत राहिलेला आहे, कारण की या शिवाजी पार्क मैदानावरील धूळ ही नागरिकांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्रास देत आहे आणि त्यासाठी नागरिकांनी वारंवार या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये त्याची तक्रार देखील केलेली आहे की या धुळीमुळे नागरिकांना श्वसनाचा त्रास देखील मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्यांच्या घरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात धूळही जात आहे. त्यामुळे तक्रार महानगरपालिकेला या ठिकाणच्या नागरिकांनी सातत्याने केली आणि या ठिकाणी मनसेकडनं देखील याचा पुर पाठपुरवठा हा करण्यात आलेला आहे आणि यासाठी महानगरपालिकेकडून आता छत्रपती शिवाजी पार्क मैदानावरती गवत उगवण्याची चाचणीही सुरू आहे. आता आपण दादर येथील छत्रपती शिवाजी पार्क मैदानावरती आप आहे, आपण बघू शकता या ठिकाणी गवत उगवण्याची चाचणी ही आपण बघितलं तर या ठिकाणी महानगरपालिकेकडून सुरू आहे की लाल मातीच्या विस्थापनामुळे खेळाडू आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये वायू प्रदूषण आणि आरोग्य समस्येची चिंता मोठ्या प्रमाणात निर्माण झाली. तर महापालिकेने शिवाजी पार्कमधील एका भागात गवत लागवडीची ही च चाचणी सुरू केलेली आहे. आपण बघू शकता नाना नानी पार्कच्या बाजूला ही चाचणी सुरू केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण नियंत्रण मंडळाने पावसाळ्यापूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश महानगरपालिकेला दिलेले होते, पण यावेळी पाऊस हा लवकर आल्यामुळे महानगरपालिकेला ती डेडलाईन पूर्ण करण्यात आली नाही, कारण की एकतीस मेपर्यंत मेपर्यंत याची ही डेडलाईन होती. पण आपण बघितलं तर या ठिकाणी काम पूर्ण केलेलं नाही महानगरपालिकेने आणि आता या ठिकाणी महानगरपालिका ही चाचणी करण्यासाठी सुरुवात देखील केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.